Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
गुरुपायी ठेविता भाव आपोआप भेटे देव, म्हणून गुरुजी भजावे चरणी त्यांच्या लीन व्हावे. श्री तुकाराम महाराज यांच्या अभंगातील संत वचनाप्रमाणे अतिग्रे गावामध्ये पिढीजात परंपरेने चालत असलेला गुरुपूजन व कीर्तनाचा सोहळा रविवारी दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमासाठी श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड श्री क्षेत्र पंढरपूरचे विद्यमान फड प्रमुख श्री गुरु हरिभाऊ बोराटे माऊली काका यांचे आगमन झाल्यानंतर गावातील समस्त वारकरी संप्रदाय यांनी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये दिंडीच्या माध्यमातून त्यांचं स्वागत करण्यात आलं. घरोघरी सर्व महिलांनी काका माऊलींचे औक्षण केले. तदनंतर सायंकाळी सात ते नऊ श्री हरी मंदिर अतिग्रे या ठिकाणी त्यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. त्याचप्रमाणे श्री हनुमान मंदिर अतिग्रे या ठिकाणी सोमवारी दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत काल्याचं कीर्तन सेवा संपन्न झाली. यावेळी त्यांना गायन साथ युवा कीर्तनकार श्री विक्रम बनकर महाराज व कीर्तनकार श्री पंढरीनाथ गोंदकर महाराज यांनी केली. सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने वारकरी उपस्थित होते.